आता या गोष्टीला इतके वर्ष झाले की आता राज्यात इतरही अनेक प्रश्न आहेत. मला या विषयावर बोलायचं नाही. शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन मंगलप्रभात लोढा यांनी केलं, याची मला कल्पना नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यांची भाषा बदललेली आहे. सगळ्या पक्षांनी एकत्र बसून आचारसंहिता ठरवली पाहिजे. कोणी कोणाला काय बोलतो, कोणी कोणाला साप म्हणतो, कोणी बेडूक म्हणतो, सगळे प्राणी भाषणामध्ये एकदा आणून टाकावे.
आहे की ह्या सगळ्या विषयांना इतकी वर्ष झाली की आता महाराष्ट्रामध्ये बाकी पण विषय खूप आहेत ना, त्यामुळे तुम्ही पण हे असे विषय सोडून दिले पाहिजेत. तुम्हाला सगळ्या प्रेसवाल्यांचा काय प्रॉब्लेम झाला आहे की तुम्हाला दिवसभर बातम्या पाहिजेत, त्यामुळे तुम्ही सगळ्यांना असे ज्याला माझ्या ग्रामीण भागामध्ये म्हणताना बोलायला कंपेल करता, त्यामुळे मला काही या विषयावर बोलायचं नाही. की असं आहे की ह्या देशाची लोकशाही संपूर्ण जगातली सगळ्यात प्रस्थापित झालेली लोकशाही आहे. म्हणजे अगदी आदिवासी पाड्यावरच्या माणसाला फार सांगावंच लागत नाही, तो बरोबर जाऊन मतदान करतो. अशा लोकशाहीच्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये त्या त्या पक्षाला थोडं उमेदवार ठरवायला, कोणाला कुठली जागा द्यायची, चिन्ह कुठलं घ्यायचं, त्याला वेळ लागतो. त्याची प्रक्रिया प्रत्येक पक्षाला नीट माहिती आहे. असं कधी झालं आहे का की काय झालं ठरवायला वेळ लागला आणि चार ठिकाणी फॉर्मच नाही भरले गेले, असं कधी होत नसतं. त्यामुळे योग्य दिशेने गाडी चाललेली आहे. त्या त्या पक्षाच्या नेत्यांना कळतं की कधी मूठ उघडायची, मूठ उघडतील.
सर, योगेश कदम यांनी भाजपला इशारा दिला, आमचे कार्यकर्ते फोडणं बंद केलं नाही तर वेगळा विचार करावा लागेल.
काय तुम्हा पत्रकारांना या प्रश्नांचं काय पडलं आहे ते योगेश कदम आणि तिकडची लोकल कोकणातली BJP बघून घेईल ना. मुळात मला म्हणजे मी काय असं सरळ मार्गी चालतो फार, त्यामुळे तर आज एखाद्या वेळेस आचारसंहितेच्या आधीचा शेवटचा प्रवास असेल, मग प्रवास करता येणार नाही, मग कुठले विकासाचे कामाचे उद्घाटन राहिली, एक आंदोलन चाललं आहे त्यात काय काय अशा विषयांवर मी जास्त भर देत असल्यामुळे योगेश कदमांनी कुठले कार्यकर्ते फोडले त्याच्या आधारे म्हटलं आहे काय मला माहीत नाही. उभ्या उभ्या डिबेट नको, पण तुमच्या एखाद्या कार्यक्रमामध्ये मला गप्पा मारायला यायचं आहे आणि पत्रकारांचं हे कामच नाही आहे. पत्रकारांचं काम काय आहे तर बाबा समजा आता हे उपोषणाला बसले आहेत, गावामधली कमानीचा मुद्दा आहे, तो यावर ह्यांचं मत काय, त्यांचं मत काय, आणि मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यातही पुन्हा काडी टाकायची नाही, तर मग सल्ला द्यायचा की ह्याच्यात काय असलं पाहिजे, समन्वय, हे तुमचं काम असलं पाहिजे, असं माझं मत आहे. पण मी तुम्हाला सल्ला देणार कोण नाही. बघा, असं कधी परमेश्वरालाही शक्य नसतं. परमेश्वरसुद्धा प्रत्येक विषयामध्ये प्रयत्न करतो आणि कधी यश मिळतं कधी यश मिळत नाही.
माझा मुद्दा चालला आहे तुमच्या भूमिकेबद्दल. ते योगेश कदम, शिवसेना, मंगलप्रभात लोढा, रोज सकाळी उठून बोलणारे संजय राऊत, ह्या सगळ्यांना तुम्हीच जास्त महत्त्व देता असं मत आहे. पण मी तुमच्या बाबतीमध्ये खूप नम्र आहे की तुम्हाला मी सल्ला देणं इतका काय मी मोठा नाही.
महायुती.
काय झालं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाषा सगळ्यांच्या इतक्या बदललेल्या आहेत आणि त्यामुळे मी वारंवार असं म्हणत राहिलेलो आहे की सगळ्या पक्षांनी एकत्र बसून ज्यावेळेला सगळ्या पक्षांनी एकत्र बसून एकदा आचारसंहिता ठरवायला लागेल की कोणी कोणाला काय बोलायचं, कोणी कोणाला साप म्हणतो, कोणी कोणाला बेडूक म्हणतो, सगळे प्राणी एकदा राजकारणामध्ये भाषणामध्ये आणून टाकतात.